नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी शंकर खांडेकर सादर करतो एक मराठी कथा. कथेचं नाव एकुलती एक. मित्रांनो, मुलगी आणि मुलगा समान मानून मुलीला मुलाप्रमाणे च्या आई वडिलांनी वाढवलं. त्याच एका एकुलत्या एका मुलीनं आईबापाचे पांग कसे फेडले हेच या कथेतून आपल्यास पाहावयास मिळेल. कथेचं नाव एकुलती एक. शेषराव जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होते. शेषराव यांना एकूण तीन भावंडे होती, पण बाकी सर्वजण अडाणीच होती. शेषराव एकटे शाळा शिकलेले. बारावीला चांगली मार्क पडली. गावातील पाटील मास्तर म्हणाले, शेषराव तू चांगल्या मार्कानं पास झालास, आता तू मास्तर हो, जगाला ज्ञान देत जा, तुझी आर्थिक परिस्थिती सुधारेल. तुझ्या शाळेसाठी तुझ्या आई वडिलांनी आणि भावांनी खूप कष्ट करून तुला शाळा शिकवली, या गोष्टीचं भान राख आणि मास्तरचा कोर्स कर. पाटील मास्तरांनी सांगितलेली गोष्ट शेषरावला पटली आणि त्यांनी डी एलला जाण्याचा निर्णय घेतला होता. पोरग मास्तर होणार म्हटल्यावर घरच्या आई वडिलांना खूपच आनंद झाला होता. डी एडची दोन तीन वर्ष पूर्ण झाली आणि शेषरावला बाहेरगावी नोकरीसाठी कॉल आला आणि शेषराव आपल्या शाळेवर शिक्षक म्हणून रुजू झालं. शेषरावला खूपच आनंद झाला होता. आपल्या आयुष्याचं कल्याण झालं असं शेषरावांना वाटत होतं. दोन चार वर्षाचा काळ निघून गेला आणि बऱ्यापैकी पैसा घरात आता येऊ लागला होता. आता शेषरावचं लग्न करायचं होतं आणि लग्न झालं. शेषरावला जी मुलगी केली तीही शिक्षकाच होती. शेषराव आपल्या गावापासून खूप दूरवर राहत होते. लग्नानंतर दोन वर्षांनी शेषराव आणि सुगंधाला एक मुलगी झाली. तिचं नाव किरण असं ठेवण्यात आलं होतं. मुलगी आणि मुलगा या गोष्टीत कधीच शेषराव आणि सुगंधाने भेदभाव केला नाही. मुलगी आणि मुलगा हे एकच मानत असत. एकच आपल्याला वाढवायचं आणि त्याला मोठं करायचं असं दोघांनी ठरवलं होतं. त्यांनी पुन्हा मुलाची वाट पाहिली नाही. किरणला चांगल्या शाळेत घातलं. किरण आता हळूहळू मोठी होऊ लागली होती. किरणला चांगल्या प्रकारे संस्कार देण्याचं काम शेषराव आणि सुगंधा यांनी आपल्या मुलीला केलं होतं. त्यांनी चांगले संस्कार आपल्या मुलीला दिले होतं. मुलीला प्रेमात शेषराव आणि सुगंधा मुलीच्या प्रेमात गुरफटले होते. त्यांना आपला भावा बहिणीचीही आठवण शेषराव यांना आता येत नव्हती. ते त्यांनी गावाकडे येणं जाणं आता बंद केलं होतं. बाप हिश्याची येणारी जमीन ही भावालाच देऊन टाकली होती. त्या जमिनीचा शेषराव अजिबात विचार करत नव्हते. हळूहळू किरण मोठी झाली होती. दहावीला तिला चौऱ्याण्णव टक्के मार्क मिळाले होते. चांगल्या शाळेत घालण्यात तिला आलं होतं. ती सायन्सला ऍडमिशन घेऊन ती पुण्याला गेली. पुण्यामध्ये चांगल्या कॉलेजमध्ये तिला ऍडमिशन मिळालं होतं. सर्व सुविधांयुक्त रूमवरती ती आता पुण्यात किरण राहू लागली होती, शिक्षण घेत होती. बारावीला तिला खूपच चांगल्या प्रकारे मार्क मिळाले होते, पंच्याण्णव टक्के मार्क मिळाले आणि ती शेषरावांनी तिला इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेण्याचा सल्ला दिला आणि ती इंजिनिअरिंगला गेली. इंजिनिअरिंगची चार वर्ष पूर्ण केले आणि अमेरिकेत एका चांगल्या कंपनीत किरणला ऑफर आली. शेषराव आपल्या मुलीला मुलगाच आहे असं मानत असत, समजत असत. किरणला परदेशात पाठवण्यास शेषराव लगेच तयार झाले. किरण अमेरिकेला गेली गेली खरं तर, पण शेषराव आणि सुगंधा यांचं जग फक्त किरण भोवतीच फिरत होतं. किरणचं शिक्षण आणि किरणचं पोषण करण्यासाठी त्यांनी आयुष्य वेचलं होतं. किरण अमेरिकेला गेली याचा शेषराव यांना यांना फार अभिमान वाटत होता. शेषराव अभिमानानं सर्वांना सांगत होते, आमची मुलगी अमेरिकेला गेली. किरण अमेरिकेला गेली असली तरी ती दररोज आपल्या वडिलांसोबत फोनवर चर्चा करायची, बरं वाईट विचारायची. किरण अमेरिकेत सेटल झाली होती आणि तिने तिकडेच एका अमेरिकन तरुणाशी लग्नही केलं होतं. खरं तर तिला ही गोष्ट प्रथम पटत नव्हती की आपल्या व आई वडिलांना न विचारता लग्न करायचं, पण हळूहळू पाश्चात्य संस्कृती तिनं अंगीकारली होती. पुढे चार पाच वर्षाचा काळ निघून गेला होता. किरण सहा महिन्याला भारतात येत असे, पण पाच सहा वर्षानंतर ती तिनं आता भारतात येणंच बंद केलं होतं. आता तिचा व्याप खूपच वाढला होता. आपल्या जन्मदात्या आई वडिलांना फोन करण्यासाठी सुद्धा किरणला आता वेळ नव्हता. ती आई वडिलांना फोन सुद्धा करत नव्हती.
किंवा फोन केला तर ती उचलत नव्हती. एवढा व्याप किरणच्या मागं होता. किरण आपण लग्न केलंय ही गोष्ट सुद्धा आपल्या वडिलांना तिनं सांगितली नव्हती. अशा प्रकारे एकुलती एक असणारी मुलगी किरण आपल्या आई बाबांपासून दूर गेली होती. हळूहळू दहा वर्षाचा काळ निघून गेला होता. किरणनं भारतात येणं आता बंदच करून टाकलं होतं. आता शेषराव रिटायर्ड झाले होते, तर शहरातील एक अपार्टमेंटमध्ये ते राहत होते. शेषराव आणि त्यांची पत्नी सुगंधा दोघंच तेथे राहत होते. शेषरावच्या आणि त्यांच्या भावांचं फार काही जमत नव्हतं, त्यामुळे त्यांच्याकडे शेषरावचं जाणं येणं नव्हतं. शहरी पद्धतीनं ते अपार्टमेंटमध्ये पहिल्या मजल्यावर राहत होते. आपलं काहीतरी चुकलंय असं शल्य शेषरावच्या मनाला सारखं बोचत होतं. आलिया भोगाशी असावं सादर या म्हणीप्रमाणे शेषराव आणि सुगंधा दिवस ढकलत होते. जर महिन्याला शेषरावांची पेन्शन येत होती आणि त्यावरच त्यांचं उदरनिर्वाह चालू होता. आपण फार मोठी चूक केली, मुलीवरती फाजील आत्मविश्वास टाकला होता. तिला मुलाप्रमाणे वाढवलं, मुलगा मुलगी भेद कधीच केला नाही आणि आज तीच मुलगी आपल्या आई वडीलांना विसरले. याचे फार मोठे शेषरावांच्या हृदयावर दडपण होतं. पण पण कसं असल तसं असे म्हणून शेषराव आणि सुगंधा तेथे राहत होते. मार्च दोन हजार वीस मध्ये जगभरामध्ये कोरोच्या कोरोनाच्या संकटानं थैमान घातलं होतं आणि भारतातही कोरोनाची रुग्णसंख्या झपाट्यानं वाढत होती. ज्या शहरात शेषराव राहत होते त्याच शहरात कोरोना वाढत होता. मार्चमध्ये लॉकडाऊन केलं गेलं, बाहेर फिरणं अशक्य झालं होतं. पण शेषरावचं वय वाढत होतं तसं अडचणी कमी व्हायचं नावच घेत नव्हत्या. शेषरावची बायको सुगंधा एके दिवशी पाणी आणत असतानाच अचानक सुगंधाला पॅरालिसिसचा अटॅक झाला आणि ती कोसळली. शेषरावांनी तिला उचलून खोलीत नेलं. डॉक्टर आणून ट्रीटमेंटही केली, पण काहीच उपयोग नाही. तिचं एका अंगातून अवसान गेलं होतं. तिला स्वतः उठून बसता येत नव्हतं. असंच बरेच दिवसाचा काळ निघून गेला होता. शेषरावांनी मुलगी किरणला फोन केला, सांगितलं, किरण बेटा तू भारतात ये, आमचं खूप हाल इथे चाललेत, तुझ्या आईची तब्येत बिघडली या, तू लवकर ये, तुझ्याशिवाय आम्हाला या जगात कोणीच नाही बाळा. तिकडून किरणचा रिप्लाय आला, बाबा आता भारतात येणं शक्य नाही बाबा, सगळीकडे लॉकडाऊन आहे आणि विमानसेवाही बंद झालेली आहे, शिवाय माझा एक प्रोजेक्ट अर्धा राहिलाय, तो पूर्ण केल्याशिवाय मी परत येऊ शकत नाही. शेषरावांना खूप वाईट वाटलं होतं. तिची आई मृत्यूच्या दारात उभी आहे म्हणून सांगितलं तरीही ती येऊ शकत नाही, याचं शेषरावांना खूपच वाईट वाटत होतं. आता सुगंधा जागेवर पडून होती. शेषराव तिची सेवा करत होते. तिचा औषधोपचार, घरातील स्वयंपाक पाणी हे सर्व शेषराव स्वतःच करत होते. शहरी संस्कृती म्हणजेच सदा दार बंद असणारी संस्कृती आणि त्याच पद्धतीनं नेहमीच यांचाही दरवाजा बंद असायचा. पण शेषरावनं पण शेषरावनं पाहिलेल्या सगळ्या स्वप्नांचा डोळ्यात देखत चुराडा होत चालला होता. शेषरावला खूप टेन्शन येत होतं. असंच लॉकडाऊनचा पिरियड दोन तीन महिन्याचा निघून गेला आणि आता मात्र शेषरावच्या नशिबानं पूर्ण साथ सोडली होती. सकाळ सकाळी शेषराव घरामध्ये मोटार चालू करून टाकीत पाणी भरत असतानाच त्यांच्या छातीत दुखू लागलं होतं. खूप मोठी छातीमध्ये कळ आली आहे आणि शेषराव खालीच कोसळले. सुगंधा त्यांच्याकडे पाहण्याशिवाय ती काही करू शकत नव्हती. डोळ्यात देखत शेषराव खाली कोसळले आणि त्या झटक्यातच शेषराव यांचं निधन झालं होतं. सुगंधाला हलताही येत नव्हतं आणि बोलताही येत नव्हतं. तिच्या डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते. दरवाजा बंद असल्यामुळे तिकडे कोण कोणीच फिरकलंही नाही. असाच आठ दिवसाचा काळ निघून गेला आणि आता बॉडी कुजल्यामुळे सर्वत्र दुर्गंधी सुटली होती. आणि मग शेजारी लोकांच्या लक्षात आलं आत काहीतरी झाले. मग पोलिसांना बोलवण्यात आलं. पोलिसांनी दरवाजा मोडून काढला तर आत शेषराव आणि त्यांची पत्नी सुगंधा दोघांचेही मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये शे आढळले होते. शेषरावच्या मृत्यूनंतर जवळपास चार दिवसानंतर सुगंधाचा अन्न पाण्या वाचून मृत्यू झाला होता.
पोलिसांनी लगेच त्यांचे नातेवाईक मुलगी किरणला फोन केला तर तिनं मला आता भारतात येणे येता येत नाही, येणं शक्य नाही असं सांगितलं. तुम्हीच त्यांचे अंतिम संस्कार करा, मी त्यासाठी जे लागणारे पैसे आहेत ते पैसे पाठवते म्हणून सांगितलं. अशा प्रकारे शेषरावांचा शेवट झाला होता आणि त्यांच्या पत्नीचा म्हणजे सुगंधाचाही मृत्यू झाला होता. पोटची मुलगी जिला मुलाप्रमाणे प्रेमानं वाढवलं, मुलगा मुलगी भेद केला नाही, तिला अमेरिकेत शिकायला पाठवलं, तरीही मुलगी आई बाबा बापाच्या शेवटच्या क्षणी येऊ शकली नाही. हे केवढं दुर्दैव म्हणावं लागेल. मुलं शिक्षण देऊन मुलांना शिक्षण देऊन परदेशात पाठवणं ही आईबापाची चूक तर होत नाही ना, असंच या गोष्टीवरून लक्षात येते मित्रांनो. धन्यवाद, धन्यवाद.